नमस्कार सर, महाराज.
हां बोला.
झालं जेवण वगैरे झालं?
नाही, जेवण करायचं आहे अजून.
काय नाही महाराज, जर सोमवारी नाना पटोले साहेब हे व्हिडिओ विधान भवनात दाखवणार आहेत, त्या संदर्भात आपल्याला प्रश्न विचारायचा आहे की नेमकं मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री असतील, जे काही आजपर्यंत बोलले, mangalprabhatlodha असतील, रोजगार व कौशल मंत्रालयाचे प्रमुख आहेत ते, हे वेळोवेळी त्यांनी आपण आपण सुद्धा त्याचे व्हिडिओ बघितलेले आहेत की प्रशिक्षणांना पन पन्नास टक्के कायम करणार, जिथं एकनाथ शिंदे बोललेले आहेत.
हं. हां. हां. बरोबर. हो.
मग हे व्हिडिओ दाखवल्यानंतर नाना पटोलेंनी नेमकी सभागृहाची परिस्थिती काय असेल यावर काही आपलं मत?
हां. सभागृहातली परिस्थिती असेल की आता ते दाखवणार, त्यानंतर त्या गोष्टी ज्या होणार त्याला सातत्यपूर्वक त्या गोष्टी, आता वेळ कमी आहे आणि त्यांनी किती भर देऊन त्याला ताकदीने लावतात याच्यावरती खूप महत्त्वाचा विषय आहे.
हं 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 हं
आणि झालं तर पांडुरंगाच्या कृपेने छानच झालं, काय अडचण नाही, पण ताकदीने लागणं गरजेचं आहे सध्या.
आपल्या माध्यमातून काही नाना पटोले सोबत किंवा जयंत पाटलासोबत संपर्क करण्याचा काही प्रयत्न झाला आहे का?
जयंत पाटलांचे पी ए जे आहेत त्यांच्याशी माझं बोलणं झालेलं आहे.
अच्छा अच्छा, त्यांनी काय भूमिका सांगितली?
त्यांनी जो निरोप पहिलाच कानावर दिलेला आहे, त्या संदर्भात बोलणं झालेलं आहे.
हां हां
पण पाटील साहेबांचा आज सांगली दौरा आहे त्यांचा, त्यांच्या माणसाचा मला इकडून फोन होता की भेटायला या म्हणून, पण मी म्हटलं माझा आता रोल संपलेला आहे सध्या,
हं हं हां हां
त्यामुळे मी आता सध्या मुंबईचं जे आंदोलन चाललंय
हं हं
याला पाठीमधून एक नेतृत्व म्हणून मी सध्याच्याकडलं शांत आहे, त्यामुळे आता मी बाकीचं काय नाही. पण आता ते जाऊन मी त्यांना भेटणार, आता परत मी त्यांना वेगळं काय सांगणार, कारण आता जे जे जी आर निघालेलं आहे पाच महिने असू दे किंवा अकरा महिने असू दे, तो जी आर निघाला त्याला जे यश प्राप्त झालेलं त्या अनुषंगाने आता पुढची दिशा जेव्हा एक संघटमत होईल त्यावेळेस त्या पुढला निर्णय घेता येईल.
हं हं हं
तो पत्र काही करायचं नाही, शांत बसायचं. जिथं काही कुठं मदत लागली तर शंभर टक्के सांगायचं असं डोक्यात आहे.
तीन तारखेपासून आपलं मुंबई येथे आझाद मैदानावर आपलं प्रशिक्षणार्थांचं बेमुदत उपोषण सुरू आहे.
हम्म.
आता सध्या पुन्हा एकदा तिथं बसलेल्या प्रशिक्षणार्थांकडून एक आव्हान येत आहे की चोवीस तारखेला मुंबईमध्ये हजारोच्या संख्येने या, आपला काहीतरी चांगला निर्णय आपण घेऊन जाऊया. प्रशिक्षणार्थ
शंभर टक्के काय अडचण नाही. ज्यांनी नेतृत्व केलं त्यांनी सांगितलेलं आहे की जोरपत्र जी आर मध्ये बदल होत नाही, जोरपत्र मी निघणार नाही, तो शब्द त्यांनी पाळावा.
हं हं
आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या छत्तीस जिल्ह्यातल्या प्रत्येक जिल्ह्यातून मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी जाऊन त्यांना पाठिंबा द्यावा अशी माझी सर्वांना नम्रतेची विनंती आहे, कळकळीची विनंती आहे. आणि माझाही पाठिंबा ह्या मुख्यमंत्री व कार्यपक्षाचे जी विद्यार्थी त्या ठिकाणी जाणार आहेत त्यांना सगळ्याला असेल.
हं
आणि ज्या नेतृत्वाने जे बोललेलं आहे की तो शब्द त्यांनी पण पाळावा.
हं
जोरपत्र तो जी आर बदलत नाही, कारण त्यांनी आता वृद्धीच थांबले, त्यात निम्म्यात जर सोडून त्यांनी आले तर त्यामध्ये काय अर्थ राहणार नाही.
हं हं
त्यामुळं काही वाटेल झालं तर जीवाचं रान होऊ देल, पण ते जी आर घेऊन जी आर बदलूनच यावं अशी माझी विनंती आहे.
त्यांची सुद्धा प्रशिक्षणार्थ्यांप्रती जी तळमळ आहे ते संपूर्ण महाराष्ट्र बघत आहे महाराज, त्यांना सुद्धा यश येवो एवढीच इच्छा सुद्धा आपण व्यक्त केलेली आहे. नेमकी चोवीस तारखेनंतर म्हणजेच आपल्या सोमवारी विधानभवनात सुद्धा चर्चा होणार आहे आणि नंतर जे घेराव घालण्याचा हे चालू आहे सध्या विचार.
घेरावा त्यांनी मला मला असं वाटतं की घेरावा जे आहे, घेरावा किंवा बाकी जे काय करणार आहेत ते त्यांनी त्यांच्या नियमाच्या चाकोऱ्यामध्ये राहून करू दिलं, त्यात काय अडचण नाही.
हं. हं.
जे नियम आहे त्या नियमामध्ये पालन करून त्यांनी काय करायचं करू दिलं, पण आम्हाला न्याय भेटू दे. आणि आमचं नेतृत्व म्हणून जसं मी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांचा अभिषेक घातलं, त्यांनी मुदतवाढ करून दिली म्हणून, पाच महिने म्हणून नव्हे, फक्त मुदतवाढ करून दिली, आम्हाला संघटना बांधण्यासाठी संधी प्राप्त करून दिली म्हणून जे आपण दूध अभिषेक घातलं, तसं जर त्यांनी जी आरमध्ये बदली करून वातावरण चेंज केलं किंवा त्या जी आरमध्ये नियम बदलले, शंभर टक्के मी त्यांचेही दूध अभिषेक घालणार शंभर टक्के.
हं, हं. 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 नक्कीच नक्कीच. म्हणजे प्रशिक्षणार्थ्यांना न्याय जो मिळवून देईल त्याच्यासाठी तुम्ही दुग्धाभिषेक सत्कार काय दोघांचा करणार?
दोघांचं घालणार, दोघांचं दोघांचे घालणार, मुलांचं प्रशिक्षणार्थीचं पण करणार आणि जे नेतृत्व करते त्यांचं पण करणार.
म्हणजे नेतृत्व कोणाचं असो, फक्त प्रशिक्षणार्थ्यांना न्याय हवा एवढीच तुमची अपेक्षा आहे.
हां
आणि त्या अपेक्षेवर जर सरकार खरं उतरलं आणि किंवा जे नेतृत्व चालू आहे हे नेतृत्व जर खरं उतरलं तर या दोन्हीचं तुम्ही दुग्धाभिषेक म्हणा, सत्कार म्हणा, हे करणार आहे.
हां शंभर टक्के, काय अडचण
धन्यवाद माऊली. मुंबई मुंबई आंदोलनासाठी तुमच्या सुद्धा शुभेच्छा आवश्यक होत्या, त्या तुम्ही दिलेल्या आहेत आणि पाठिंबा सुद्धा तुम्ही यापूर्वी जाहीर केलेला आहे, यामध्ये सुद्धा तुम्ही जाहीर केलेला आहे.
नाही. आता कसं आहे, आपण म्हणाल की बाबा तुम्ही मुंबईला या किंवा इथे या, काय हरकत नाही, याला काही हरकत नाही, पण कार्यक्रम बाकी गोष्टी आहेत, जे जे काम घेतलं होतं, जेवढं काम घेतलं होतं जबाबदारीपूर्वक तेवढं पार पाडलेलं आहे.
हम्म. हम्म, हम्म.
आणि येणाऱ्या काळामध्ये डबल आणि परत हे महाराजची माणसं, हे यांची माणसं म्हणण्यापेक्षा एक नेतृत्व म्हणून मी प्रत्येक मला फोन करतात त्यांना जा म्हणून सांगतो मी आता.
हम्म, हम्म. बरोबर बरोबर. म्हणजे मी मी स्वतः हजर नाही राहू शकलो तरी चालेल, पण प्रशिक्षणार्थींनी तिथं हजर राहावं.
कुणी फोन केलं तर तुम्ही जा. नाही आता विषयच संपला ना दादा, ते आता जे काम चालू आहे, कारण मी आणि परत त्यात भाग घेत बसलो तर ते चुकीचं बसेल.
हं. बरोबर बरोबर.
माझी कामाची पद्धत वेगळी आहे, त्यामुळे त्यामध्ये भानगडीत पडणं, शांत राहणं ते गर होऊन जाईल. आणि जेव्हा हा विषय संपेल, आता त्यांचा जेव्हा नवीन विषय चालू होईल तर पुढच्या वेळेस पुढेच बघता येईल,
ठीक आहे ठीक आहे.
त्यामुळे काय अडचण नाही. पण मला एकच म्हणणं आहे की काही झालं तरी मुलांना न्याय भेटावा आणि जो जी आर बदलतो असे ज्या पद्धतीचे त्या ठिकाणचे त्या आटास लावून आपण बसलेला आहात तर शंभर टक्के यश प्राप्त होऊन ते जी आर घेऊनच आपण निघावं अशी अपेक्षा.
हम्म, हम्म. धन्यवाद. म्हणजे बदल झाल्याशिवाय तिथून त्यांनी सुद्धा आपला ठिय्या आंदोलन जे आहे, बेमुदत उपोषण सुरू आहे, हे सोडायला नको असा आपला एक त्यांना सल हम्म.
नाही, सोडायचंच नाही, सोडायचंच नाही. जसं आम्ही आम्ही बसलो ना, जी आर निघाल्यानंतर आम्ही आलो, सोडायचंच नाही म्हणतो मी.
हम्म, हम्म. बरोबर आहे. म्हणजे आपल्या भूमिकेवर आपण ठाम राहावं एवढीच अपेक्षा नेतृत्वाकडून आपल्याला आहे.
हो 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 हो.
ठीक आहे, नक्कीच माऊली, या माध्यमातून हा जो संदेश आहे आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करूया.